Sharad पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं अशा घोषणा रविवारी दुपारी आझाद मैदानावरती दिल्या गेल्या. याला कारण ठरलं एक भेट. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे रविवारी दुपारी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी आझाद मैदानावरती पोहोचल्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन जेव्हा सुप्रिया सुळे आंदोलन स्थळावरून जात होत्या तेव्हा मराठा आंदोलकांनी शरद पवारांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. काही मराठा आंदोलकांनी सुळेंची गाडी अडवण्याचाही प्रयत्न केला. सुप्रिया सुळेंच्या गाडीला बॉटल्सही फेकून मारल्या. त्यामुळं काही काळ आझाद मैदानावरती गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. याआधी जेव्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीने मंडल यात्रेला सुरुवात केली होती तेव्हा महाराष्ट्रात ओबीसींना सगळ्यात पहिल्यांदा आरक्षण देण्याचं काम हे शरद पवारांनी केल्याचा प्रचार पक्षाकडून करण्यात आला होता. पण त्याचवेळी राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागलेला नसताना पवारांनी मंडल यात्रा काढली म्हणून मराठा समाजामध्ये नाराजी असल्याचीही चर्चा झाली होती. पण आता मराठा आरक्षणाचा मुद्दा तापल्यावरती पवारांनी ही मंडल यात्रा स्थगित केली. ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनीही आझाद मैदानावरती जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. सोबतच सुप्रिया सुळे ही आझाद मैदानावरती पोहोचल्या. त्यामुळं शरद पवारांकडून डॅमेज कंट्रोलचा प्रयत्न सुरू झालाय का असं बोललं जाऊ लागलं. पण रविवारी दुपारी आझाद मैदानावरती नेमकं काय घडलं, शरद पवारांकडून डॅमेज कंट्रोलचे प्रयत्न कसे केले जात आहेत, हे प्रयत्न फेल गेले आहेत का, समजून घेऊया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. रविवारी 31 ऑगस्टला दुपारी 3-3:15 वाजताच्या सुमारास खासदार सुप्रिया सुळे आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी पोहोचल्या. तेव्हा यावेळी मनोज जरांगे पाटील हे झोपलेले होते. त्यामुळं सुप्रिया सुळेंना काही वेळ वाट बघत ताटकळत थांबावं लागलं. काही वेळाने मनोज जरांगे पाटील झोपेतून उठले तेव्हा सुप्रिया सुळे आणि त्यांच्यामध्ये काही वेळ चर्चा झाली. मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यावरती सुप्रिया सुळेंनी माध्यमांशी संवाद साधला. मनोज जरांगे पाटील यांना विकनेस आलाय. त्यांनी 4 दिवसांपासून काहीही खाल्लेलं नाही. आझाद मैदानावरती आलेल्या आंदोलकांची गैरसोय होऊ नये याची काळजी घेण्यासाठी मी सरकारकडे आणि बीएमसीकडे मागणी करणार आहे. माझी मुख्यमंत्री आणि सत्ताधाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की सर्वपक्षीय बैठक बोलावी. आम्ही चर्चेसाठी तयार आहोत. अधिवेशन बोलून निर्णय घ्या. याबाबत बिल पास करा आणि आरक्षण देऊन टाका. आरक्षण देण्याचा निर्णय सत्ताधाऱ्यांच्या हातात आहे, मात्र ते आमच्यावरती टीका करत आहेत अशी भूमिका सुप्रिया सुळे यांनी मांडली. पुढे जेव्हा त्या आझाद मैदानावरती त्यांच्या गाडीच्या दिशेने निघाल्या होत्या तेव्हा मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातला. यावेळी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा आंदोलकांकडून देण्यात येत होत्या. सुरक्षा रक्षकांच्या मदतीने काही वेळाने सुप्रिया सुळे त्यांच्या गाडीजवळ पोहोचल्या तेव्हा काही आंदोलकांनी त्यांच्या गाडीवरती पाण्याच्या बॉटल्स फेकून मारल्या.
शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळ केलं अशा घोषणाही यावेळी आंदोलकांकडून देण्यात आल्या होत्या. त्यानंतर काही वेळाने सुप्रिया सुळे त्यांच्या गाडीतून निघून गेल्या. पण या सगळ्या प्रकारानंतर शरद पवारांचा डॅमेज कंट्रोलचा डाव फसला याच्या चर्चा होण्यास सुरुवात झाली. वास्तविक बघितलं तर मराठा आरक्षणाचं आंदोलन मुंबईमध्ये सुरू होण्याआधी म्हणजे 9 ऑगस्टला नागपुरात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मंडल यात्रा सुरू करण्यात आली होती. 52 दिवस चालणारी ही यात्रा राज्यातल्या 36 जिल्ह्यांमधून जाणार होती. पण मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईच्या आझाद मैदानावरच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवरती कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे शनिवारी 30 ऑगस्टला ही यात्रा तात्पुरती स्थगित करण्याचा निर्णय पक्षाकडून घेण्यात आला आणि मंडल यात्रा थांबली. मंडल आयोगाच्या शिफारसींना विरोध करण्यासाठी भाजपनं त्यावेळी कमंडल यात्रा काढली होती. शरद पवारांनी मंडल आयोग महाराष्ट्रामध्ये लागू करून मोठी क्रांती केली. ही यात्रा निघताना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी म्हटलं होतं. थोडक्यात शरद पवारांनी ओबीसी समाजासाठी काय केलं हे महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा या यात्रेचा उद्देश होता. पण मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागलेला नसताना 4 महिन्यांपूर्वीच मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईत येणार असल्याची घोषणा केलेली असतानाही शरद पवार गटाकडून मंडल यात्रा काढण्यात आल्यामुळे मराठा समाज यावरती नाराज असल्याचं बोललं गेलं. कारण शरद पवारांनी गेली कित्येक वर्ष मराठा समाजाचं राजकारण प्रभावीपणे केलंय. पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आपलंसं करत पवारांनी मराठा पॉलिटिक्सचं कार्ड संपूर्ण राज्यामध्ये खेळलंय. आता शरद पवारांना कायमच फायदा झाल्याचं बघायला मिळतं. मागच्या लोकसभा निवडणुकीतही शरद पवारांच्या 8 विजयी खासदारांपैकी 5 खासदार मराठा समाजातून निवडून आले होते. त्यामुळं 29 ऑगस्टपासून आझाद मैदानावरती सुरू झालेल्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतरही जर ही मंडल यात्रा सुरू राहिली असती तर मराठा समाज मोठ्या प्रमाणावरती नाराज होण्याची शक्यता होती. त्यामुळेच मंडल यात्रेमुळे होऊ शकणारं संभाव्य डॅमेज टाळण्यासाठीच शरद पवारांनी ही यात्रा थांबवल्याचं बोललं गेलं. यानंतर शनिवारीच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती बोलताना शरद पवारांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर घटनादुरुस्ती आवश्यक आहे. तमिळनाडूमध्ये जर 72% आरक्षण देता येऊ शकतं तर राज्यघटनेमध्ये बदल करून राज्यातल्या मराठा समाजालाही न्याय देता येऊ शकतो असं विधान केलं होतं. त्यावरती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बोलताना हे जे काही सूचना करतात ना हे सगळेजण अनेक काळ सरकारमध्ये होते, 10 वर्ष सत्तेमध्ये होते, त्यामुळं उगाच आम्हाला खोलात जायला लावू नका. सगळे वंदनीय, पूजनीय आणि आदरणीय आहेत, त्यामुळे मला त्याबद्दल खोलात जायचं नाही असं म्हणत शरद पवारांवरती टीका केली. यानंतर रविवारी सकाळी मराठा आरक्षणासाठी स्थापन झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा पवारांवरती टीका केली.
मला शरद पवारांचं आश्चर्य वाटतं. ते राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री होते. 1994 साली मंडल आयोगाची अंमलबजावणी करताना त्यांच्या लक्षात का आलं नाही की त्यावेळी आपण त्यामध्ये मराठा समाजाचा अंतर्भाव करावा म्हणून. 10 वर्ष ते केंद्रामध्ये मंत्री होते. केंद्रात आणि राज्यामध्ये UPAचं सरकार होतं. 10 वर्षात त्यांना लक्षात आलं नाही का की घटनेमध्ये बदल करून ते मराठा आरक्षण देऊ शकतो. मराठा समाजाची मागणी आजची नाही, ती जुनीच मागणी आहे. स्वतःकडे जबाबदारी होती तेव्हा त्यांनी ती पूर्ण केली नाही असं विखे पाटील म्हणाले. यानंतर याच मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य असलेले मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि उदय सामंत या नेत्यांनीही जेव्हा पत्रकारांशी संवाद साधला तेव्हा दोघांनी शरद पवारांनी सत्तेमध्ये असताना मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही असा सवाल केला. थोडक्यात सत्ताधारी मंत्र्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना शरद पवारांना टार्गेट करत पवारांनी सत्तेत असताना मराठा आरक्षणासाठी काय केलं असं परसेप्शन सेट करण्याचा प्रयत्न केला. याआधी पवारांच्या राष्ट्रवादीने काढलेली मंडल यात्रा आणि आता सत्ताधारी मंत्र्यांचा पवार मराठा आरक्षण विरोधी आहेत असं परसेप्शन सेट करण्याचा प्रयत्न जर यशस्वी झाला तर साहजिकच पवारांना याचा फटका आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो. त्यामुळेच शरद पवारांकडून या सगळ्याबाबत डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न झाल्याचं दिसून आलं. शनिवारी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी मंडल यात्रा स्थगित केल्याची घोषणा केली होती. त्यानंतर त्यांनी आझाद मैदानावरती जात मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यातून ज्या मंडल यात्रेमुळे मराठा समाज नाराज झाल्याची चर्चा झाली होती त्या नाराजीला टॅकल करण्याचा प्रयत्न पवारांकडून केला गेला असं बोललं गेलं. याआधी शनिवारी रात्री राजेश टोपे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झाल्यावरती खासदार बजरंग सोनवणे, निलेश लंके, भास्कर भगरे आणि आमदार संदीप क्षीरसागर, अभिजित पाटील या सगळ्या नेत्यांनीही त्यांची भेट घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. यानंतर रविवारी शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनीही मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. याच दरम्यान शरद पवार स्वतः रविवारी संध्याकाळी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊ शकतात अशी बातमी आली. पण त्याआधी खासदार सुप्रिया सुळे स्वतः मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी पोहोचल्या. त्यांनी जरांगे पाटलांची भेटही घेतली. पण त्यानंतर त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. मराठा आंदोलकांनी यावेळी शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं अशा घोषणा दिल्या. साहजिक यातून मराठा समाजाच्या तरुणांमध्ये शरद पवारांच्या बाबतीमध्ये असलेला रोष समोर आला. एका बाजूला मंडल यात्रेवरून होणारी टीका आणि दुसऱ्या बाजूला पवारांनी मुख्यमंत्री असताना आरक्षण का दिलं नाही हा प्रश्न पुढे येणं, याचा परिणाम म्हणून सुप्रिया सुळेंसमोर शरद पवारांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी होणं, यामुळं शरद पवारांचा डॅमेज कंट्रोलचा डाव फसला का याची चर्चा व्हायलाही सुरुवात झाली. त्यामुळं हा सगळा राडा झाल्यावरती आता शरद पवार मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार का, डॅमेज कंट्रोलचा डाव बसवणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.